अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा आपला विषय हा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे आणि हा जो विषय आहे तर तो आपल्यासाठी जीवनातील खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण ज्यावेळेस आपल्या जीवनामध्ये काही अडचणी येतात, ज्यावेळेस आपण काही संकटात सापडतो किंवा आपली एखादी इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटतं, तर त्यासाठी ही एक सेवा खूप प्रभावी आणि खूप चमत्कारी अशी ही सेवा आहे. जर या सेवेचं तुम्ही जर पारायण केलं तर तुमची इच्छा ही 100% पूर्ण होणार म्हणजे होणारच. तर ती सेवा कोणती आहे तर बघा, 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तर आता 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं, त्याचे अटी नियम सर्व काही आपण या चॅनलवरती त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 108 स्वामी चरित्र सारामृताचं पारायणाचं उद्यापन कसं करायचं हे सांगणार आहे. तर बघा, आता आपल्या मनातील इच्छा एखादी खूप मोठी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी किंवा कोणत्या संकटात आहात तर ते संकट नाहीसं व्हावं यासाठी आपण पारायण करतो. 108 पारायण हे आपण संकल्पयुक्त पारायण करत असतो. आपली इच्छा जी काही ती स्वामी महाराजांना केंद्रात जाऊन सांगत असतो, श्रीफळ फूल खडीसाखर ठेवून आणि संकल्प आपण सोडत असतो की मी याच्यासाठी ही सेवा करत आहे. मग आता आपल्याला स्वामींच्या 108 पारायणाचा पारायण पूर्ण झालेलं आहे आणि ते निर्विघ्नपणे पूर्ण करण्याचं काम स्वामी महाराज करत असतात. आता आपण पारायण करताना खूप अडथळे येतात, खूप संकटं येतात याच्यामध्ये, तरी पण ते पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करा असं स्वामींना आपण प्रार्थना करतो. मग स्वामी महाराजही त्यामध्ये आपल्याला मदत करत असतात. खूप कंटाळा येतो, खूप त्रास होतो, खूप अडचणी येतात, पण तरी पण स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत हे निर्विघ्नपणे आपण पूर्ण करायचंच. तर मग आता स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायणचं उद्यापन कसं करायचं ते आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, तुमचे ज्यावेळेस स्वामी चरित्र सारामृताचं 108 पारायण पूर्ण झालं त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, छान अशी स्वामी महाराजांना छान असा अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांना दह्या दुधाने करा किंवा पंचामृताने करा किंवा साध्या पाण्याने करू शकतात किंवा फक्त दुधानेही करू शकतात. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही स्वामी महाराजांचा त्या दिवशी छान असा अभिषेक करायचा आहे. स्वच्छ कपड्याने स्वामी महाराजांना पुसून घेऊन नंतर स्वामी महाराजांच्या आवडतं हिना अत्तर तुम्हाला लावायचं आहे. स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं आवडतात किंवा चाफ्याची नाही मिळाली तर पांढरे किंवा पिवळे, लाल कोणत्याही रंगाची स्वामी महाराजांना त्या दिवशी फुलं तुम्ही आणायची आहे. छान अशी सजावट करायची आहे. हिना अत्तर लावायचा आहे, चंदनाचा गंध, अष्टीगंध लावायचा आहे. स्वामी महाराजांना वस्त्र, तुमच्याकडे स्वामींची मूर्ती मोठी असेल किंवा छोटी असेल त्याला वस्त्र जर असतील तर वस्त्र त्या दिवशी स्वामी महाराजांना घालायची आहेत. आणि छान अशी चौरंगावर किंवा पाट्यावर लाल वस्त्र अंथरून स्वामी महाराजांची पूजा करून तुम्हाला त्या दिवशी, आता बघा 108 पारायण तुम्ही केलेत, मग तुम्ही दररोज वेगळी मांडणी करायची गरज नसते. देवघरातच तुम्ही स्वामींची मूर्ती ठेवून स्वामींचा फोटो ठेवून फोटोसमोरच तुम्ही ही पारायण करू शकतात. पण शेवटच्या दिवशी तुम्हाला पाटावर पूजा मांडून, बाजूला पूजा मांडून सर्व काही छान पंचोपचारी पूजा तुम्हाला त्या दिवशी करायची आहे. आणि त्या दिवशी तुम्ही आवर्जून केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा मंदिरामध्ये जावा आणि त्या दिवशी तुम्हाला केंद्रामध्ये जाण्याच्या आधी ज्यावेळेस स्वामी महाराजांची सर्व काही पूजा झाली, अभिषेक झाला की तुम्हाला छान असा त्या दिवशी उद्यापना दिवशी तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार तुम्हाला जो काही उद्यापनासाठी जो काही नैवेद्य बनवायचा आहे, बघा तुम्ही वरण भात भाजी पोळी किंवा एखादा गोड पदार्थ काहीही बनवू शकता तुमच्या इच्छेनुसार. तुमची इच्छा जर असेल तर तुम्हाला खूप मोठं उद्यापन करायचे तरीही तुम्ही करू शकतात. जर छोटं करायचं असेल, घरातल्या घरात जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर तेही तुम्ही करू शकतात. बघा आता पुरणपोळीचा स्वयंपाक करा तुम्ही, भात वरण चपाती काहीतरी गोड याचा स्वयंपाक करा किंवा तुम्ही साधे काही फक्त खीर, गव्हाची खीर करा. असं काहीही जे काही तुम्हाला जमेल त्यानुसार तुम्ही उद्यापन करू शकतात. बघा आता 108 पारायणाच्या उद्यापनाला तुम्ही 9 मुलं जेवू घाला किंवा जोडपे जेवू घाला किंवा तुम्हाला यापैकी जर काही जमत नसेल तर तुम्ही ब्राह्मणाला शिधा द्या, ब्राह्मणाच्या घरी जाऊन, किंवा ब्राह्मण जोडपे जर तुम्हाला भेटले तर ब्राह्मण जोडपे तुम्ही जेवू घाला. आणि यापैकी जर तुम्हाला काही शक्य नसेल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन तिथे दानधर्म करा. दानपेटीमध्ये तुमच्या यथाशक्तीनुसार दानपेटीमध्ये तुम्ही काही दक्षिणा टाका किंवा तिथे जे काही गरीब लोक बसलेली असतात त्यांना तुम्ही अन्नदान करा, त्या दिवशी दानधर्म करा. ती पण खूप पुण्याची आणि खूप मोठी सेवा ही असणार आहे. बघा आता तुम्ही घरी जो नैवेद्य 108 पारायणाच्या उद्यापनासाठी जो तुम्ही घरी गोडाचा नैवेद्य बनवलेला आहे तर तुम्हाला त्या दिवशी उद्यापना दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांची नैवेद्य आरती करायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी महाराजांचं ताट भरून जो काही तुम्ही गोडाचा नैवेद्य केलेला आहे तो त्याचं ताट भरून ताटाखाली तुम्हाला भरीव मंडल काढायचा आहे आणि प्रत्येक पदार्थावर तुम्हाला तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि तुळशीचं पान पानही तुम्हाला प्रत्येक पदार्थावर ठेवायचं आहे आणि एक तुळशीचं पान तुम्हाला बाजूला घ्यायचं आहे. आणि तुमचं जर तुम्ही त्या दिवशी तुमचं शेवटचं पारायण असेल, 108वं पारायण जर असेल तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करणार असाल तर लगेच तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं शेवटचं पारायण झालं की तुम्हाला लगेच आरती करायची आहे. स्वामी महाराजांची नैवेद्य आरती करून घ्यायची आहे. सर्वात आधी तुम्हाला गणपतीची आरती करायची आहे, नंतर स्वामी महाराजांची आरती करायची आहे, नंतर दत्त महाराजांची करायची आहे आणि आपल्या चौथी म्हणजे आपल्या कुलदेवतेची आरती करायची आहे. अशा 4 आरत्या तुम्हाला त्या दिवशी करायच्या आहेत. आणि नंतर आरती झाल्यानंतर तुळशीपत्र पाण्यात बुडवायचं आहे आणि 3 वेळेस ताटाभोवती गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस धीमहि धियो यो न प्रचोदयात् असं म्हणून 3 वेळेस तुम्हाला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर तुळशीपत्र ताटाकडून स्वामी महाराजांकडे न्यायचं आहे आणि असं म्हणायचं आहे, ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम उपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्माणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून तुम्हाला श्री स्वामी समर्थ नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. घरातील सर्व देवांनाही नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो नैवेद्य तसाच स्वामी महाराजांपुढे झाकून ठेवायचा आहे. तुम्ही दिवसभर ठेवा किंवा तासभर ठेवा, नंतर तो नैवेद्य तुमच्या घरातील सर्व व्यक्तीने किंवा तुम्ही स्वतः खाल्ला तरी बी चालतो किंवा तुम्ही गाईलासुद्धा खाऊ घातला तरी पण चालतो. पण तो पदार्थ 108 स्वामीचरित्र सारामृताचा तो नैवेद्य, तो महाप्रसाद आहे, तर तो तुमच्या घरातील सर्व व्यक्तींनी जर ग्रहण केला तर खूप छान असणार आहे. तर किंवा तुम्ही स्वतः ते ताट नैवेद्याचं घ्या आणि तुम्ही खा. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या दिवशी हे सर्व काही पूजा उद्यापन करायचं आहे. जमेलच तर तुम्ही 9 मुलंसुद्धा जेवू घालतात बघा, आता घाला. कारण असं होतं की बऱ्याच ठिकाणी लहान मुलं जेवायला येत नाहीत किंवा बऱ्याच बाबतीत असं होतं की प्रत्येकजण वेगवेगळी शंका काढत असतं. त्याच्यामुळे तुम्हाला जमेलच तरी तुम्ही 9 मुले जेवू घाला किंवा जोडपे जेवू घाला किंवा त्यापैकी काही शक्य नसेल तर तुम्ही केंद्रात मठात जाऊन तिथे दानधर्म करा, गरीब लोकांना अन्नदान करा, त्यांना वस्त्रदान करा, त्यांना जे काही गरजेच्या वस्तू आहेत तर त्या वस्तू द्या. आणि त्या दिवशी केंद्रात मठात जाऊन पिवळ्या रंगाचा गोड पदार्थ, पिवळ्या रंगाचा काही तिथे तुम्ही दानधर्म करा. अशा पद्धतीने सुद्धा केलं तर एक खूप छान अशी तुमची ही सेवा होणार आहे आणि पारायणाचे उद्यापन हे छान अशा पद्धतीने होणार आहे. आणि हे सर्व झालं. आता 108 पारायणाचे उद्यापन कसं करायचं हे सर्व काही पद्धत तुम्हाला साधी आणि सोपी आणि सरळ भाषेत मी तुम्हाला सांगितलेली आहे. पण आणखीन एक माझी इच्छा म्हणून मी तुम्हाला सांगणार आहे, कारण मीही असंच करणार आहे, कारण माझंही 108 स्वामीचरित्र पारायणाचं उद्यापन हे जवळच आलेलं आहे. तर मी केंद्रामधून स्वामीचरित्र सारामृताची पोथी आणलेले आहेत. तर तुम्हाला जर खूप इच्छा असेल, कोणी जरी स्वामींची सेवा करण्यासाठी धडपडत असेल, त्यांना स्वामी महाराजांची सेवा करायची असेल, त्यांची स्वामी महाराजांची सेवा करण्याची त्यांना इच्छा असेल, तर त्या जर व्यक्तीला तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची पोथी त्या दिवशी जर दिली तर ती तर खूप मोठी सेवा तुमच्याकडून होणार आहे. तर आवर्जून अशा गरजूवंत किंवा सेवा करण्यासाठी ज्यांना खूप इच्छा आहे तर त्या जर व्यक्तीला, त्या ताईंना जर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची पोथी जर दिली तर ही सुद्धा खूप मोठी सेवा तुमच्या हातून घडणार आहे. तर बघा, ह्या 108 पारायणाची ही जर सेवा तुम्ही केली आणि अशा प्रकारे जर उद्यापन साध्या पद्धतीने जर केली तर खूप छान अशी ही तुमची सेवा होणार आहे. आता बघा, आपण काहीतरी इच्छा पूर्ण व्हावी म्हणून उद्यापन करत असतो, म्हणजे सेवा करत असतो. 108 पारायण हा खूप एक चमत्कारी म्हणजे चमत्कारी सेवा आहे. या 108 दिवसामध्ये तुमच्यासोबत काही ना काही चांगली गोष्ट घडत असते, म्हणजे घडतच असते. आणि या 108 पारायणाचा खूप तगडा असा अनुभवसुद्धा येत असतो प्रत्येकालाच. ही सेवा खूप म्हणजे खूप मोठी सेवा आहे, कारण या सेवेमध्ये खूप अडचणी, खूप संकटं येतात, पण तेवढाच छान असा अनुभव पण येतो. जर तुम्ही खूप अडचणीत असाल, खूप संकटात असाल, तर या जर सेवेचे, या जर स्वामीचरित्र सारामृताचं जर तुम्ही पारायण केलं तर तुमची कितीही मोठी इच्छा असो, कितीही मोठी असो, ती इच्छा तुमची 101% पूर्ण होणार म्हणजे होणार. पण बघा, बऱ्याच वेळेस काय होतं, बऱ्याच ताईंना असं होतं, खूप सेवा करतात पण त्यांची इच्छा पूर्ण होत नाही. मग ती कशामुळे इच्छा पूर्ण होत नाही? तर बघा काय होतं की आपण स्वामी महाराजांना एखाद्या इच्छेसाठी आपण स्वामी महाराजांचे पारायण करतो, पण ती इच्छा जी आहे तर त्या इच्छेमध्ये आपलं काही भलं होत नसेल, पुढे चालून त्या इच्छेमध्ये आपलं काही चांगलं होणार नसेल, तर ती आपली इच्छा स्वामी महाराज पूर्ण करत नाहीत. कारण स्वामी महाराज आपल्या भक्तांना जे देतात त्यामध्ये त्या भक्ताचं पुढे चालून चांगलं होईल या पद्धतीने स्वामी महाराज ते आपल्याला देत असतात. आपली इच्छा आहे म्हणून स्वामी महाराज आपल्याला देत नाहीत. आपण त्याच्यात आपलं किती भलं आहे हे बघून स्वामी महाराज आपल्याला देत असतात. त्यामुळे नाराज व्हायचं नाही. आपली इच्छा पूर्ण झाली नाही ना, तर समजायचं की स्वामींची इच्छा आहे ती, म्हणून स्वामी महाराजांची सेवा करत राहायचं, कारण जे आपल्यासाठी चांगलं आहे ते स्वामी महाराज आपल्याला नक्की देत असतात.
तर अशी स्वामी महाराजांची सेवा तुम्ही मनोभावेने आणि विश्वास ठेवून स्वामी महाराजांची तुम्ही सेवा करा. या सेवेने तुमची जी काही इच्छा आहे ती नक्की स्वामी महाराज पूर्ण करतील. तर अशी होती आजची साधी आणि सोपी सेवा, 108 स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीचं उद्यापन कसं करायचं तर ते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.